फ्रेश अशी ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची आपण बाजारातून आणून जेव्हा घरी अशा पद्धतीने जर बनवली तर चमचमीत आणि छान टेस्टी अशी तर कुणाला आवडणार नाही. तर बरेच जण ही ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची आवडत नाही म्हणतात, पण अशा पद्धतीने जर आपण केली तर अतिशय चमचमीत, झणझणीत आणि छान अशी टेस्टी होते. तर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे आपण करून पाहतो, बऱ्याच जणांना आवडत नाही, पण बहुतेक तरी अशा पद्धतीने जर केली आपण डब्याला ती देऊ शकतो किंवा घरीसुद्धा खाण्यासाठी करू शकतो. तर दिसती तशीच अगदी टेस्टी ही मस्त होते. नक्की एकदा ट्राय करून पहा. चला तर मग कशी करायची ती पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा घेतलेली आहे मी फ्रेश अशी ढोबळी मिरची. तर मध्यम आकाराची ही ढोबळी मिरची आपण घ्यायची, पण मला जी मिळाली लहान मोठ्या आकारात आहे, तरी पण तुम्हाला ही भाजी मी शेअर करते. तर आता त्याचे आपण देठ काढून घेऊयात. तर तुम्हाला देठ ठेवायचे असतील तरी तुम्ही ठेवू शकताय. तर मी आता दोन याचे देठ काढलेले आहेत आणि बाकीचे दोन याचे देठ तसेच ठेवलेले आहेत. दोन्हीही पद्धतीने मी तुम्हाला कापून दाखवते. तर अशा चार आपल्याला भाग करायचे आहेत. आपण वांग्यामध्ये मसाला भरून जशी भरलं वांगं करतो तशाच पद्धतीने आपण ही ढोबळी मिरची कापून घ्यायची आणि त्यातल्या बिया ज्या आहेत तर त्या काढून टाकायच्यात, कारण खाताना अगदी दाताखाली टच टच लागतात, त्यामुळे बिया आहेत त्या आपण काढून टाकायच्यात. अशा पद्धतीने चार आपण भाग करायचे आणि त्यामधल्या बिया आपण काढून टाकायच्या. आता हे कापून झाल्यानंतर आपण आता पाण्यामध्ये घालून ठेवूयात. तर बघा आता अशा पद्धतीने चार भाग केलेत, देठ काढलेले आहेत, काहींचे देठ ठेवलेले सुद्धा आहेत. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही हे कापू शकता. आता हे मिरच्या कापून झाल्यानंतर आपण करणार आहोत वाटण. आता मसाला काढून घेऊयात. तर 3 ते 4 चमचे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. एक लसणाची कांडी मी सोलून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली आणि आता हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. तर आता पाणी न घालता हे बारीक असं वाटून घेतलेलं आहे मी बघा. तर अशा पद्धतीने अगदी बारीक छान असं वाटून घ्यायचं आहे, पण अजिबात पाणी घातलेलं नाही. आता त्यामध्ये एक एक करून आपण मसाले ॲड करूयात. आता त्यात मी टाकते पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, नंतर थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचं आहे. तर ही बेडगी मिरची पावडर आहे, आपण छान भाजीला मस्त असा रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर टाकली. नंतर घरातला काळा मसाला जो असतो आपण वर्षभराचा जो केलेला असतो तो टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आता एवढा मसाला आपण त्यामध्ये घातलेले आहेत. त्यात आता 1 ते 2 चमचे तेल घालायचं, म्हणजे हा जे मसाला आहे तो ओलसर होतो थोडासा आणि आपल्याला यामध्ये भरायला छान असा सोपा जातो आणि तेलकटसुद्धा होतो मस्त असा, म्हणून भाजी ही चमचमीत होते, कोरडा कोरडा भरला जात नाही. आता हे सगळं आपण मिक्स करायचं आहे. आता या मसाल्यामध्ये तुम्हाला आवडीचे कोणते मसाले घालायचे असतील तर तरीसुद्धा तुम्ही ते घालू शकता. आता उदाहरणार्थ तुम्ही किचन किंग मसाला घालू शकता, मटण मसाला घालू शकता, वर परत गरम मसालासुद्धा घालू शकता. तुम्हाला जे मसाले आवडत असतील ते तुम्ही त्यामध्ये घालून मस्त टेस्टी भाजी बनवू शकता. आता आपण थोडा थोडा मसाला घेऊन आपण ह्या मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे, अगदी वांग्याला भरतो तसाच. तर सगळ्या आता मी मिरचीमध्ये हा मसाला जो आहे तो अगदी छान पॅक असा भरून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त बाहेरही येत नाही, अगदी मध्यभागी अगदी छान असा भरून घ्यायचा आहे. तर बघा आता ह्या मिरचीचा मसाला आपण सगळा व्यवस्थित मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे. आता नंतर आपण भाजीला फोडणी देऊन घ्यायची. आता उरलेला जो मसाला आहे तो आपण एक साईडला व्यवस्थित असा करून घेतला आहे. तर आता बघा मी आता गॅसवरती कढई ठेवते. आता कढईमध्ये आपण टाकणार आहोत तेल. तर तुम्हाला तेल जेवढं आवडत असेल, जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही जास्त घाला, कमी प्रमाणात आवडत असेल तर कमी घालू शकता. मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये तेल तापलं की लगेच आपण मोहरी घालायची. आता ही मोहरी जी आहे चांगली तडतडू द्यायची. जर तडतडली नाही तर मग दाताखाली आली तर ती कडवट लागते, त्यामुळे भाजीसुद्धा कितीही चांगली केली तरी चांगली लागत नाही. आता नंतर आपण जिरे त्यामध्ये टाकलेले आहेत, हिंग टाकलेलं आहे आणि आता सगळं तेलामध्ये छान असं परतलं गेलं की आपण एक एक करून ह्या मिरच्या त्यामध्ये ठेवायच्यात. आता ह्या थोड्या थोड्या वेळाने एक सारख्या व्यवस्थित आलटीपलटी करून सगळ्या बाजूनी व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ अशा होईपर्यंत परतायच्यात. तर ही प्रोसेस जी आहे तर आपल्याला मंद गॅसवरती करायची. तर बघा तुम्ही आता त्याचं वरचा जो भाग आहे मिरचीचा तर तो असा रंग बदललेला दिसतो आणि मऊ झालेला दिसतो. आता वरची जी साल आहे तर ती अगदी आळणी लागू नये म्हणून आपण थोडंसं मीठ घातलं आहे, कारण मसाल्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं जपूनच मीठ घाला आणि थोडंसं तिखट घातलं आहे, म्हणजे जी ही वरची जी साल आहे मिरचीसुद्धा आळणी लागत नाही. त्यामुळे आपण तेलात आणि मिठामध्ये ही जी मिरची आहे तर मंद गॅसवरती थोडा वेळ परतून घ्यायची. तर आता झाकण ठेवून आपण परतून घेऊयात. पुन्हा थोडा वेळ पुन्हा झाकण ठेवलेलं होतं, पुन्हा आलटीपलटी करून सगळ्या बाजूनी एकसारखी व्यवस्थित मिरची ही जी आहे तर मऊ होईपर्यंत आपण ह्या तेलामध्येच फ्राय करायची. तर पुन्हा आपण झाकण ठेवूयात.
तर आता झाकण ठेवून एखादं मिनिटभर पुन्हा आपण परतून घ्यायची. तर बघा मस्त वाफवली गेलेली आहे. त्याचा वरची जी साल आहे बघा मिरचीची, बघा कसा रंगही बदललेला आहे आणि अगदी मऊ, त्याला सुरकुत्यासुद्धा पडल्यात. तर अशाच पद्धतीने आपण ही मिरची जी आहे ती चांगली परतून घ्यायची, म्हणजे भाजी अगदी आपली टेस्टी होते. कारण ही जी मिरची आहे ढोबळी मिरची किंवा सिमला मिरची, थोडीशी जर त्यामध्ये अशी परतली गेली नाही तर कच्चेपणाचा वास येतो आणि ही उग्र लागते. त्यामुळे ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. अगोदर ही मिरची जी आहे तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. नंतर जो राहिलेला मसाला आहे तो त्यामध्ये मिरचीबरोबर ती मंद गॅसवरती एखादा मिनिटभर पुन्हा परतून घ्यायचा आहे. तर आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, कारण भरलेला जो मसाला आहे तो बाहेर यायला नको जास्त. आणि आता अगदी थोडंसं आपण गरम पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची त्यानुसार आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. शिजण्यापुरतं थोडंसं जास्त पाणी घाला आणि ग्रेव्ही जेवढी पाहिजे त्यानुसारच पाणी त्यामध्ये गरम घालायचं आहे. तर बघा अंदाज घेत आपण गरम पाणी त्यामध्ये टाकतो आहे आणि आता हे सगळं मिक्स करून ती त्यावरती आपण आता झाकण ठेवायचं. तर आता बघा मिरची आपण चांगली शिजून होईपर्यंत आता हे थोडंसं पलटी करून आलटी पलटी करून आपण ही मिरची शिजवून घ्यायची. तर थोडं थोडं मधून मधून झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती शिजवून घ्यायची. तर बघा आता ही छान अशी शिजायला लागलेली आहे, अगदी शिजलेलीच आहे. कारण आपल्याला बघा ही थोडीशी पलटी करताना लगेच जाणवतं आहे, अगदी मऊ झालेली आहे ही मिरची बघा आणि छान तेल पण सुटलेलं आहे. तर आपल्याला ही ग्रेव्हीसुद्धा अशाच पद्धतीची बनवायची, जास्तही पातळ ठेवायची नाही आहे. हे बघा रंगसुद्धा खूप मस्त आलेला आहे. तुम्हाला जर पातळ करायची असेल तर तुम्ही पाणी थोडंसं जास्त टाका. तर बघा मस्त अशी आपली ही ढोबळी मिरची किंवा सिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. आपण त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता ही तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही भाजी जी आहे ती काढून घेऊया. तर बघा तुम्ही मस्त असा रंग आलेला आहे याला आणि जो उग्र वास आहे तो निघून गेलेला आहे. त्यामुळे ही भाजी अगदी टेस्टी बनते, जशी दिसते तशीच टेस्टीसुद्धा आहे. नक्की ट्राय करून पहा. तर ही डब्याला आपण देऊ शकतो, घरीसुद्धा खायला करू शकतो. तर बघा अशा पद्धतीची ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही भाजी किंवा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.